म्हणून भाऊ आता तरुण भावांनी अशा कीर्तना प्रबोधनात भागवतामध्ये येणे गरजेचं आहे. यासाठी हे प्रबोधनाची कीर्तनाची सेवा. पण तुमच्या गावातले लहान लहान मुलं चांगले आहे, हुशार मुलं आहे तुमच्या गावातले, की लहान पोरं म्हणजे देवाघरचे फुलं आहे. मावशी बोलत चला, लहान पोरं म्हणजे देवाघरचे फुलं आहे. एका मास्तरनं प्रश्न विचारला लहान लहान पोरांले, सांगा रे पोरं म्हणे शून्यापेक्षा लहान संख्या कोणची? कशापेक्षा?
शून्यापेक्षा.
शून्यापेक्षा लहान संख्या कोणची? ते एक पोरगं उभं झालं त्या गुरुजीले का म्हणे, गुरुजी म्हणे तुम्ही पागल झाले म्हणे, तुम्हाला शून्यापेक्षा लहान संख्या नाही माहित म्हणे, शून्यापेक्षा लहान संख्या म्हणजे टिंब. आणि पोरं का बोले याची काही?
गॅरंटी नाही.
एका मास्तरनं प्रश्न विचारला, सांगा रे पोरं म्हणे या जगामध्ये देश किती काय म्हणे. ते एक पोरगं तात्कालीन उभं झालं, ते गुरुजीले का म्हणते तुम्ही म्हणते डी एड केल्या म्हणते, बी एड केल्या म्हणते, एम एड केल्या म्हणते, मॅड झाले म्हणते गुरुजी तुम्ही म्हणते, शून्य तुम्हाला म्हणते या जगामध्ये देश नाही माहित म्हणते, या जगामध्ये फक्त एकच देश आहे म्हणते, त्या देशाचं नाव होते फक्त भारत देश. हा गुरुजी का म्हणते, अबे जगामध्ये ऑस्ट्रेलिया आहे, चीन आहे, थायलंड आहे, चायना आहे, अमेरिका आहे, न्यूझीलंड आहे, इंग्लंड आहे, हे काय देश नाही का म्हणते? हे देश नाही म्हणते गुरुजी म्हणते, हे विदेश होय म्हणते, विदेश. हे लहान पोरं का बोलण्याची काही गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही.
म्हणून आता या लहान लहान मुलांनाच आता चांगले
संस्कार.
संस्कार द्यावा लागला. माझा मुंबईला कार्यक्रम झाला, मुंबईच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो तर आमची नाश्ता पाण्याची कुठंतरी व्यवस्था राहते.
हम्म.
मग आम्ही नाश्ता करायसाठी गेलो होतो.
हो.
एक पोरगं होते या पोरासारखं लहानचं, ते पोरगाला धावत धावत आणि आम्हाला का पाहून का म्हणे सू लागली म्हणे, का म्हणे सू लागली म्हणे.
सू लागली.
तर त्याची मम्मी होती मुंबईची, ते मुंबईची मम्मी का म्हणे, दादा म्हणे आपल्या घरी पाहुणे आले म्हणे, तू असं म्हणायचं नाही म्हणे सू लागली, दादा तू असं म्हणत जा म्हणे मला गाणं येते.
हो. हम्म.
ते पोरगं तसंच शिकलं, गाणं येते गाणं येते गाणं येते. जेव्हा जेव्हा त्याला सू लागायची ते पोट्ट का म्हणायचं गाणं येते.
गाणं येते.
फक्त याचं गाणं कोणाला माहीत होतं? याच्या मम्मीला माहीत होतं. मग उन्हाळ्यामध्ये यायला लागल्या सुट्ट्या, हा सुट्ट्या लागल्या तर हा गेला आपल्या मामाच्या गावले. आणि मामाच्या गावले गेल्यानंतर रात्री आपल्या आज्यासोबत झोपला. कोणासोबत झोपला?
माझ्यासोबत.
हा आपल्या बाबाजी सोबत झोपला तो. आणि बाबाजी सोबत झोपला आणि रात्री त्याला बारा वाजता गाणं आलं. किती वाजता?
बारा वाजता.
बारा वाजता. आणि रात्री बारा वाजता गाणं आलं आणि बुड्यासोबत झोपलं. आणि आपल्या बुड्याले का म्हणते, बाबाजी म्हणते मले गाणं आलं म्हणते. आणि ह्या बुड्याले याचं काही गाणं माहीत नव्हतं. हा तर हे बुडं का म्हणते, चुप म्हणते, झोप म्हणते.
हम्म.
रात्रीचे बारा वाजले म्हणते, सकाळी म्हणते म्हणते तू गाणं म्हणते.
हो.
नाही बाबाजी म्हणते मी काय थांबू शकतो, गाणं बिलकुलच जवळ आलं म्हणते, माझ्या आलं म्हणते.
हो.
हा ते पोट्ट जिदीत चढलं. ते बुडं का म्हणते, बा बापू म्हणते त्या मामा झोपला म्हणते, तुझी मामी झोपली आहे म्हणते, बुडी झोपली आहे म्हणते, घरातले सर्व पोरं झोपले आहे म्हणते, हे काय गाणं म्हणायची वेळ आहे का म्हणते.
हम्म. हो. हो.
सकाळी म्हणते म्हणते बापू म्हणते गाणं म्हणते.
इको.
नाही बाबाजी म्हणते मी काय थांबू शकत माय गाणं बिलकुलच जवळ आलं म्हणते.
हम्म. नाही. हो.
हे एवढं जिदीच पेटलं पोट्ट, बुड्याने घेतला ब्लँकेटने दाबलं त्याला खाली. मग सकाळी म्हणते म्हणे गाणं म्हणते, हे पोट्ट अजून भडकलं. नाही बाबाजी मी काय थांबू शकत मग हे बुडं का म्हणते चुपचाप मध्ये मा कानामध्ये गाणं म्हणून टाक म्हणते.
नाही.
अरे वारे संस्कार. अरे वंदनीय महाराज ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांनी आपल्याला जागवलं की कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक.